चहा होय ना मला दहा घंटे बसूनच मी जाते काय.
आता टाकलाय ना.
तीन वाजायला लागलेत आता, मी एक वाजल्यापासून आली.
हे काय आता टाक. नमस्कार सर्वे, कशा आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सर्व मस्त असताल. हे बघा, माझे काम लय पडलेत, कपडे धुवायचे. ती पोरगी तर काहीच काम करा नाही, नुसतं तिकडे जाऊ जाऊ बसायला लागली लांब लांब. ए अगं, कपडे धुई ना.
कुठं लांब जाऊन बस. मला कंटाळा आलाय, कपडे बिपडे धुत नाही.
अगं बाई, थोडं काम करावा, कंटाळाच आलाय म्हणती नाही येऊन जाऊन. आणि गल्लीत मरणाचा कचरा झालाय त्या. थांबा जरा, गल्लीत जाते झाडू मारायला. झालाय कचरा, खराटा कुणी नेला बाई? बाया ना खराटा नेतात आणि आणूनच देत नाही.
जादू कर दिया तेरी
बाई, खराटा लय मोठा आहे. झाडू मारून घेते मी, कचरा झालाय लय. इकडं नाही झाडू मारायला, इकडे मारून घेते मी. मी चाललो कसं झाडू? सकाळी झाडू मारला होता पण वापस पत्ते पडले. त्या पत्त्याला काय दमच नाही पडायला. प्रज्ञा, इकडे ये गं.
हा? माझ्याकडे काय काम आहे?
हा,
काय काम बोल.
आली का तरी ये.
काय काय?
तेवढे कपडे धुवून घे.
धुवून घे.
कपडे धुवून घे. मग तुला जवळ कशाला बोलवलंय?
आम्ही आले.
मारला झाडू आता. कचरा झालाय रे, कचरा होतोय बाई. झाड कशाचं काय माहिती, झाड नुसते पानं पडत आहेत आणि ते गोल गोल लाडू आणि पडत रोज ते. ओय, घरात कपडे धुई गपचूप.
हा? दुई.
काम सांगितलं की घरात जाते, नुसतं आम्ही एकच करत. सतरा बारा आरशातच बघत ती बघ ती मांजर कशी बघायला लागली.
ए, काय बघायली का? तुला बघायचं काय थोबाड बघ.
हे बघा, एवढी गल्ली झाडून घेतली मी आता. तिकडचा कचरा नाही काढला, ते काढते तिकडचे लोक. हे एवढं झाडून घेतलंय, आता हे पाला फेकायचंय. पाला बघा किती पडलाय, दुनियाभरचा पाला पडलाय. बाकी काय म्हणता तुम्ही सर्वे, कशा आहात? <coughs> जेवण काम झाले का? <coughs> आता हे पाला किती झाडून मारावं बाई, कटाळा आलाय मला. पडून तिकडं. आता कपडे कसे धुते मी दना दन. हा, हिच्या वाचून राहिलेत काय कपडे? मला हात आहेत ना दोन दोन. दना दन आपटी ते टाकते पिळून पटापट. आज उशीर झाला, एवढं लवकर उठून बी उशीर झालाय आम्हाला. आलात काय?
हा, नाही मला नका आता चहा, मला निघू द्या.
या मग चहा प्यायला. का बरं?
दोन तीन महिने झालं घरीच होते, आज चालले आता कामाला जायचंय मला आज.
कामाला जायचंय?
तुम्ही प्या आता चहा.
नाही, आम्हाला आम्ही जेवण केलंय. आलात म्हणलं चहा प्या.
नका आता चहा नका, काय नाही.
हा, जेवण झालं का?
मला कंटाळ. अय अय, आला झाडी.
काय?
यो.
हम्म?
कचकच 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 कच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका भाजला तरी मी कढई सापवली.
बघा तशी तुम्ही तिला काय नाही काहीतरी दवाई करा दुवाई करा.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला
म्हातारी काय म्हणली काय माहिती आता, ती बोलली तुझ्याशी.
ती मला म्हणली ही मला चांगलं परवडून तुम्हाला काय घेते.
चटका भाजला तरी मी कढई सापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोचल, थोडं तरी सांगाल का ना?
गाण्याच्या इथं असं मन होती तर तुमचं काही आहे बाबा.
पाहुणा जेवला काय? अय होय तिकडं.
आपण तिचा नवरा येईन नाही येईन बाई, परत मग हा आता हेच बाकी इथंच ऐकायली ही.
पाहुणा जेवला काय?
ते बाकी पण इथं हाताला येस येतो.
मम्मी
सासू बघा आली.
सासू आली काय सासू तर करायलाच नाही. तुम्हाला आमच्यासारखा त्रास पाहिजे होता ग. आम्ही मार खाल्ले सगळ्याचे, नंदायचे दिरायचे, सासा गाल गुचके.
बाया सासूला म्हणले चहा पिऊन जा, तेव्हा गेल्या नाही पिऊन आणि आता कुशाला जाऊन बसल्यात घरात. आणलं माय दूध काम करतात. असत्यान घरात आहेत का? चला आता.
असं म्हण की उपास आहे म्हणून करायला आता जाऊ दे.
हा आणलंय दूध आता चहा करायला.
जाऊ दे आता मला उपास आहे, मी पेरते घरी बी.
बरं झाला आता करते प्या, मी बी पेन होईल माझं बी. तवा तसं ढकला नाही माग.
मी म्हणलं जाऊ दे आता तिकडे काय चहा नाही पिणार, उपास आहे आता पिते. आता किती उशीर झालाय मला बी.
थांबा आता चहा बनवते.
आता तुमचा चहा परवडा ना मला.
हं हं लाव.
तीन वाजायला लागले.
मग थांबा ना आता, दूध तर आणलंय, चहा टाकायचाय.
आता दूध आणलंय म्हणून म्हणून एक वाजल्यापासून तुमच्या घरी आले.
मग राहू द्या, बसा थोडं आता. आता काम करत होते, कपडे धुवत होते. बाई मच्छर झाले.
काय काम तुम्हाला
थोडं पास्ता दे ना मम्मी,
तिला म्हणले असते बाई तू तुझ्या घरी जाय.
तुम्हाला कळालं असतं मग नंदा मी नंदाचा मार खाल्लाय लहान आहे. चालली
प्या प्या आता झाला चहा.
नको लय वाढूच बसले दहा.
चहा घ्या नाही तर लेकाला सांगताय सुनानी चहाच केला नाही.
मी अगं मी काय नाही का सांगितले ऐकायला.
बसा आता बसा.
तुम्ही सुखी तर मग संसार सुखी, जाऊ दे. मी धनाच्या मागं बी नाही.
झाला आता, एक उकळी फुटली आता.
आता कधी याची उकळी फुटन, कधी चहा होईन, कधी जाऊ.
आता दूधच टाकायचंय.
तीन वाजले.
ते नाही वाजले, दोन वाजले. ती ती घडी पाटी, ही घडी पुढे.
हो किती वाढू म्हणती, धुनत धुती वाळूत घालती.
मग आता धुणं धुवू लागले. चहा प्या म्हणलं तर म्हणलं चालले मी, मग थांबला तसंच. म्हणलं आता यायला चहा प्यायचंय म्हणून थांबले असते, म्हणून दूध आणायला गेले.
मग मी म्हणलं, मी काय म्हणलं मला चहाला थांबू नका. मला माहित होतं की एक एक दोन घंटे इथं मोडते, हे चहा काय आपल्याला परवडणार नाही, आपण गेलेलं परवडत आहे.
हा बसा म्हणलं, उपास आहे, चहा पिऊन जाता.
तेच ना उपास आहे घरी जाताना म्हणलं निघले होते.
चालले म्हणलं चहा पिऊन जा, तर म्हणलं थांबता नाही तर जाता, तर तुम्ही इथंच थांब. मला वाटलं जाता निघून तुम्ही, तुम्ही इथंच थांबले.
अगं चालले होते ना, मग तिकडून काळू बोलाय तुला उपास आहे तर चहा पिऊन जाय.
बर बर मग आता थांबा, मग झाला आता चहा, नुसतं दूध टाकायचं ते बघा उकळी फुटली.
मग परत थांबले आले वापस गेलेली. आता तू म्हणलीस पण मी म्हणलं ना का आता हे चहा परवडणार नाही जातो. मग ते म्हणला जाय चहा पिऊन उपास आहे तुला.
म्हणलं आता आल्यासारखं बोलावा, चहा पिऊन जा आला तर, पण तुम्ही इथंच थांबलात. मला वाटलं चहाच प्यायला थांबलात म्हणून गेले दूध आणायला.
अगं मी थांबले नसते पण मला काळू म्हणला ना
केलाय काय नाही टाकलं याच्यात, नुसता लाल मसाला टाकलाय,
कशाचा पाच टाइम आहे तो.
चांगला लागतो.
मी कधी नाही बाय खाल्लं पाच.
काय?
सीमा काय पात्र केलाय असला?
ठेवा ठेवा इथं ठेवा, खाऊ नका.
बरं आहे, खा. बसू खाऊ दे राग परवडतोय तुमचा. चला.
धरा बरं आता. त्या लवकर लय घाय झाली, मला जायचंय मला जायचंय, जणू तुम्हाला धरूनच ठेवलंय आम्ही.
ए माय वत जरासा कमी कर, लय बोलायली बडबड.
त्या आता जाऊ द्या,
काय बडबड करायली ते चहा फायद्याचा नाही तुमचा माह्या.
फायद्याचं आहे, लय मोठं काम होईल तुमचं.
होईन का? लय भारी झालं काम झालं की तुला दूध पिशवी.
हा चार पाचशे रुपयाचं होईल.
मग आता नाही तसं हो.
होईल होईल या
तांब पितळ भेटलं तर हाय काय नाही
भेटते चार पाचशे रुपयाचं होईल, पण खरं सांगा झालंय म्हणून, नुसतं म्हणू नका.
सांग. पाचशे रुपयाचं झालं तुला शंभर रुपये दिले का मला? <laughs>
नाही झालं की तुम्हाला एक दूध थैली मी देते.
काम दूध थैली.